sindhudurgमध्ये दोन एसटी बसचा अपघात घडल्याचं सध्या समजतंय. अपघातात चाकरमान्यांसह दोन्ही बसचे चालक गंभीर जखमी झाले. विजयदुर्ग पणजी आणि इचलकरंजी विजयदुर्ग एसटी बसची समोरासमोर धडक झाली आणि त्यानंतर हा अपघात घडलेला आहे. ऐन गणेशोत्सव सुरू आहे आणि त्यातच हा दोन एसटी बसचा अपघात झाल्याचं समजतंय. sindhudurgमधून ही धक्कादायक अशी बातमी आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी उमेश बुचडे सध्या आपल्यासोबत आहेत. उमेश, धक्कादायक असा प्रकार म्हणावा लागेल, नेमका हा अपघात कशामुळे घडला?
निश्चितच गौरी, धक्कादायक प्रकार आहे, कारण चाकरमानी आता आले आणि घरी गणपतीसाठी जात आहेत आणि अचानक विजयदुर्ग पणजी व इचलकरंजी विजयदुर्ग हे दोन गाड्या ह्या विजयदुर्ग कासार्डे जे फणसगाव गाव आहे या ठिकाणी अपघात घडला आहे. दोन्ही चालकांचं नियंत्रण सुटून हा अपघात घडल्याचे बोलले जात आहे. पण यामध्ये जे 25 ते 30 प्रवासी होते दोन्ही एसटी मिळून त्या म्हणजे त्यांना रुग्णालयात दाखल केलं. त्याच्यामध्ये जे 12 जे ते जखमी झाले, त्यात 5 जण हे गंभीर जखमी झाले. त्यांना त्यातील दोघांना उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले आहे आणि जे बाकी 7 जण आहेत ते कणकवली उपजिल्हा रुग्णालयात 5 आणि 2 जण आहेत ते sindhudurg जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलेले आहेत आणि सध्याच्या परिस्थितीत हे उपचार घेत आहेत. यावेळी अपघात झाल्यानंतर पोलीस प्रशासन असेल, महसूल प्रशासन असेल, तसेच त्याच्याचबरोबर जे वैद्यकीय अधिकारी आहेत ते यांच्यावर उपचार करत आहेत. आपले जे पाटील आहेत, उपजिल्हा रुग्णालयाचे जे पाटील आहेत पंकज पाटील, हे त्यांचे पथक होते, त्यांनी तातडीने ह्या सर्व रुग्णांना उपचार सुरू केले आहेत आणि आता ते जे किरकोळ जखमी आहेत त्यांच्यावर त्यांची प्रकृती स्थिर आहे. आपण रुग्णालयात देखील प्रतिक्रिया घेतल्या, पाटील यांनी सांगितली की आता त्यांची स्थिर आहे प्रकृती आणि डॉक्टरांनी जे कळवलं श्रीपाद पाटील त्यांच्यामुळे ही सगळी वैद्यकीय सेवा सुरू आहे, त्यांना उपचार आणि अनुषंगाने मिळाली आहे. एकंदरीत सध्याची परिस्थिती त्यांची स्थिर आहे आणि कोणतीही अजून मोठा जो आहे अपघात होता पण जीवितहानी याच्यात कुठलीही झाली नाहीये. पण जे 12 जण आहेत त्याच्यात जखमी झाले, 5 जण हे गंभीर जखमी आहेत आणि काळ म्हणजे काळ आला होता पण वेळ आली नव्हती अशी म्हणावी लागेल या संदर्भात. गौरी.
हो, नक्कीच उमेश, धक्कादायक असा प्रकार म्हणावा लागेल. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.